सोलापूर मुद्द्याचं बोला.
नेहा हिरेमठ या आमच्या ताईचा भोसकून निर्घृण खून करण्यात आला. हुबळी येथे सौंदत्ती या गावामध्ये फयाज शेख नावाच्या इस्माने त्याच्या घाणेरड्या मनोवृत्तीने आज एका महिलेचा बळी घेतला. प्रथमतः प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध करत आहोत आणि त्या फयाज शेखला सांगत आहोत, जेणेकरून कुठल्याही समाज कुठलाही असू दे, मुस्लिम समाज असू दे किंवा हिंदू असू दे किंवा इतर कुठलाही समाज असू दे, जर एखाद्या महिलेला त्रास देण्याचा अधिकार तुला नाहीये असं कुठं संविधानामध्ये लिहिलेलं नाहीये किंवा कुणी असं वाचन केलेलं नाही किंवा गीतेच्या सारामध्ये लिहिलेलं नाहीये किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये सुद्धा लिहिलेलं नाहीये, एखाद्या महिलेला त्रास देऊन जर एकतर्फी प्रेमाचा तुझा जर हा वचपा काढण्याचा प्रयत्न करून तू त्या महिलेचा आणि आमच्या ताईचा खून केलेला आहे, तर प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून कर्नाटक पोलिसांना आणि कर्नाटक सरकारला विनंती करतो, जेणेकरून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा ही केस चालवून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी. कुठंतरी या प्रकरणावरून भारतामध्ये कुठेतरी तेढ निर्माण होऊन कुठेतरी एक अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. सध्या वातावरण आहे, निवडणुकीचं वातावरण आहे. या गोष्टीसाठी पुन्हा एकदा पोलिसांना कर्नाटक आणि तिथल्या सरकारला विनंती करतो की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा हे केस चालवून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी. आणि प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने मी त्यांना इशारा देतो, तू जरी पोलिसांच्या ताब्यात असला तर तुला कोर्टात आणणार. जर कोर्टात आणला आणि भविष्यात कोर्टात जर काय अनुचित प्रकार घडला तर तो प्रहारने केलेला असेल, मी हे तुला चॅलेंज करतो. आणि अशी मनोवृत्ती ठेचून काढण्यासाठी मी प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या वतीने परत एकदा त्याचा निषेध करतो.
त्याच मुद्द्यावरून सोलापुरात राजकारण केलं जात आहे, प्रचारामध्ये त्या तेच मुद्दे उपस्थित केले जात आहेत.
धन्यवाद.
तो कर्नाटकचा मुद्दा असून सोलापुरात का?
कर मुद्दा कर्नाटकचा मुद्दा कर्नाटकचा झाला तरी आता आमच्या जमीरभाईंनी म्हणल्याप्रमाणे मोदी सरकार काय म्हणतं माहितीये, खरं तर भारत सरकार म्हणायला पाहिजे.
आणि निवडणुकीत
मोदी सरकार हा तिथे एक व्यक्ती आहे. आपण जनसामान्यांनी त्यांना मतदान करून खासदारांमार्फत तिथं बसवलेलं आहे. प्रत्येक वेळी त्यांचं नाव किंवा प्रत्येक वेळी त्यांचा फोटो असणं पण चुकीचं आहे. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की सोलापुरात का एका महिलेवर अन्याय झालेला आहे. आज उद्या आज सोलापुरात सुद्धा होऊ शकते, उद्या दुसरीकडे कुठे ही घटना होऊ शकते. म्हणून आम्ही एक परत एक कुठंतरी वाद पेटून, कुठंतरी एखादी चिंगारी पेटून भारतामध्ये कोणाचं नुकसान होऊ नये, महाराष्ट्रामध्ये कोणाचं नुकसान होऊ नये, जनसामान्यांचं नुकसान होऊ नये, याच्यासाठी आम्ही म्हणजे त्याचा निषेध व्यक्त करत आहोत.
नाही, सोलापुरात ठीक आहे, तुम्ही निषेध व्यक्त करत आहेत, परंतु राजकारणाचा मुद्दा होऊ शकत नाही.
राज
राजकारणामध्ये प्रचारामध्ये हे मुद्दे असे नाही, विकासाचे मुद्दे असावे, डेव्हलपमेंटचे.
निवडणूक आयुक्तांनी डोळे झाकलेले आहेत का? मला प्रथम प्रश्न आहे. सोलापूर जिल्ह्याचे आपले कलेक्टर असतील, कलेक्टर साहेब असतील, कोणी दुसरा निवडणूक आयुक्त असेल किंवा निवडणुकांसाठी नेमलेले अधिकारी, ते झोपलेले आहेत का? राम सातपुतेंना सांगता येत नाही तुम्ही जातीवर भाष्य करू नका, तुमच्या विकासावर बोला, विकासावर तुमच्याकडे काय मुद्दे आहेत त्या विकासावर बोला. तसं जर तुम्ही जाती स्पीड करत असाल आणि जाती फतवे काढतात, हे काढतात, तुमच्याकडे तसे काय पुरावे आहेत का? तुम्हाला जसे काय आता आम्ही जसा अर्ज देतो तसं तुम्हाला फतव्याचा काही एखादा पुरावा मिळाला का? कुठं मस्जिदमध्ये तुला काय दिसलं का बाबा तसं? सातपुते आहेत ना तू, तू सातपुते नावा, तू तू आमचा लोकप्रतिनिधी म्हणून तुला निवडून देणार आहे आम्ही. आणि जर तू आत्ताच जर जातीभेद करून आला, कशाच्या मुद्द्यावर तुला निवडून द्यायचं आणि का निवडून द्यायचं? मी एक हिंदू आहे, मला हिंदू धर्माचा अभिमान आहे, म्हणून मी मुस्लिमांना टार्गेट करायचं हे चुकीचं आहे आणि हे लोकशाहीच्या विरोधात आहे, संविधानाच्या विरोधात आहे. आपली सर्वात मोठी डेमोक्रेसी आहे भारताची, सगळ्यात जाती धर्माचे लोक आपल्या भारत देशात गुण्यागोविंदाने नांदतायत. हे असे नालायक लोक जे आहेत हे कुठेतरी जातीचा कळीचा मुद्दा आहे, यांना विकासाचा मुद्दा नाही आहे आता लक्षात ठेवा. त्याच्यासाठी कुठेतरी जातीवाद पेटवायचा आणि कुठेतरी वाढवायचं आणि आपली पोळी शेकून घ्यायची आणि परत आपण कुठेतरी लोकसभेत जायचं आणि परत एकदा मोदींना पंतप्रधान बनवायचं. आपकी बार चारसो पार, पण आपकी बार तडीपार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. या माध्यमातून सांगू इच्छितो.
निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, राम सातपुते यांच्यावर कारवाई केली पाहिजे, कारण काय त्यांनी जातीय तेढ निर्माण करण्याचं काम सोलापुरात करतायत.
धन्यवाद. कारवाई करणं गरजेचं आहे.
उद्या सोलापूरला काही कमी जास्त झाला तर राम सातपुते हे एकमेव व्यक्ती जबाबदार असेल आणि तो प्रॉपर सोलापूरचा नाहीये, त्यामुळे सोलापूर राहिला का जाऊन गेला का त्याला काही देणं घेणं नाहीये. तो बीडहून येऊन इथं हे करलाय तर राम सातपुतेवर पोलिसांनी आणि मान्य जिल्हाधिकारी यांनी कारवाई केली पाहिजे. अशा प्रकारे जर कुणी कुठल्याही जाती धर्माबद्दल कुणी विरोध करत करत असेल तर अशा मानसिकतेला ठेचून काढणं हे गरजेचे आहे, हे प्रशासनाने लक्षात घ्यावं. जर प्रशासनाने या उपर सुद्धा राम सातपु-, सातपुतेवर कारवाई केली नाही तर या संदर्भात आचारसंहितेमध्ये प्रहारच्या वतीने अचानक आंदोलन केलं जाईल, याची नोंद प्रशासनाने घेणे गरजेचे आहे.